आणि देणार पण नाही आणि असणारही नाही. आम्ही कोणाचा प्रचारही करणार नाही. मराठ्यांनी ज्यांना पाडायचं त्यांना पाडायचं, ज्यांना पाडायचं त्यांना पाडा, ज्यांना आणायचं त्यांना आणा. यावेळेस मराठ्यांना
याचा अर्थ काय? ज्यांना पाडायचंय त्यांना पाडा, याचा अर्थ?
न ते संदेश त्यांच्यापर्यंत गेलाय ताई, ते बरोबर करतात. आता काय करायचं ते. जर त्यांनी असंच सुरू ठेवलं तर मग मात्र विधानसभा मराठा शंभर टक्के लढवणार. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तिथं निव्वळ सगळे जरी एका बाजूला गेले, नुसता मराठा जरी एक शिक्का चालला तरी ब्याण्णव सीटं नुसते मराठ्यांचे निघू शकते. आणि सगळ्या सगळी युती केली तर मग यांना दुसऱ्या राज्यातच जाऊन उभं राहावं लागेल.
मग हे इंडिपेंडंट लढवण्याचा ब- भूमिका आहे की कोणासोबत जाणार?
नाही नाही, सोबत आणि फबतची काय गरज आहे? त्यांच्या काय मागं पळायचं? मग तर आमच्यात आणि त्यांच्यात काय बदल? आमच्या आमच्याच उभं राहणार. आम्ही आमच्या दगड समजतो आम्हाला स्वतःला. आम्ही ते आम्हाला दगड समजते, ते आम्हाला हुशार नाही समजत, त्यांनाच हुशार समजते. मग दगड त्यांना काय असते ते कळते ना त्यांना.
सगळ्याकडे निवेदन दिलेले आहे. अक्षरशः सर अ, आझाद मैदानावरती आम्ही दोन आंदोलनं केली. मीडियाने सुद्धा आमच्याकडे लक्ष दिलेलं नाहीये. प्रत्येक आमदार खासदार आम्ही पिंजून काढलेले, वारंवार निवेदन दिलेले आहेत. सगळं करून झाले सर, आम्ही पाहायचं कोणाकडं? घरात जर थांबलो सर तर आई म्हणती, बाळा तू पळायचा का थांबला? कारण काय? मी आईला उत्तर काय देऊ सर? काय उत्तर देऊ सर मी? काहीच आम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळत नाही सर. शेवटची आशा आहे फक्त तुमच्याकडं, म्हणून सकाळ धरणं सर अक्षरशः पोरं सर बाहेर फुटपाथवरती झोपतात सर.
म्हणून मी जे आता सांगितलं की हा प्रश्न नव्या पिढीच्यामध्ये अतिशय अस्वस्थता निर्माण होणारा, नैराश्य करणारा आणि तरुण पिढी निराश जर असली तरी देशाचं आणि समाजाचं नुकसान आहे. आणि म्हणून नैराश्यातनं तरुण पिढी बाहेर काढायची असेल तर भवितव्याचा विचार करण्याच्यासाठी जे तरुण कष्ट करतात त्यांच्या रस्त्याचे हे अडथळे दूर केले पाहिजेत. ते करण्याच्यासाठी जर राज्य किंवा केंद्र सरकार काही समंजसपणाची भूमिका घेत नसेल तर लोकशाहीच्या मार्गानं प्रश्न सोडवून घेण्याच्यासाठी जे जे काही पर्याय आहेत ते पर्याय घेऊन वेळ प्रसंगी आपल्याला संघर्षाला उतरावं लागेल, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
सर फक्त तीन महिन्यासाठी त्यांना फक्त जे परिपत्रक काढून वय वाढवायचे, जवळजवळ दीड लाख मुलं सर याच्यापासून वंचित राहिलेली आहेत पोलीस भरतीसाठी सर. वय वाढ.